नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आजच्या आपल्या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांशी संवाद करण्यासाठी आणि एका वेगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा नेते किंवा महाराष्ट्रामध्ये आता ज्यांच्या नावाची सातत्याने चर्चा सुरू झालेली आहे की शेतकरी चळवळीला नवी ऊर्जा, नवी गती देण्याचा प्रयत्न जो युवा नेता, युवा कार्यकर्ता नव्याने करतोय किंवा शेतकरी संघटनेच्या भूमिकेची लोकांच्या समोर जाऊन नव्याने मांडणी करतोय, अशा व्यक्तिमत्वाशी आपण आज संवाद करणार आहोत. ते आहेत सन्माननीय रविकांतजी तुपकर. रविकांतजी, आमच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण ausa येथे महाआक्रोश मोर्चाच्या निमित्ताने इथे आलात.
नमस्कार, thank you.
आपलं एक छानसं भाषणही झालं आणि शेतकऱ्यांमध्ये, कामगारांमध्ये, उपेक्षित आणि वंचितामध्ये एक नवी ऊर्जा पेरण्याचं काम आपण या माध्यमातून केलं. साधारणपणे शेतकरी चळवळी मोडीत निघतात आणि पुन्हा त्या उभा कराव्या लागतात, असं आजपर्यंतचा इतिहास आपण पाहिलेला आहे. सध्याच्या शेतकरी चळवळीची काय परिस्थिती आहे?
नाही, असं आहे की शेतकरी चळवळीचीच नाही तर सगळ्या चळवळींची अवस्था ही क्षीण झालेली आहे. मग कामगारांच्या चळवळी असू द्या, शेतकऱ्यांच्या असू द्या, वंचितांच्या असू द्या, या सगळ्या चळवळी क्षीण होत चाललेल्या आहेत. मुळामध्ये काय की सरकारला चळवळीत दाबायचा प्रयत्न कुठलंही सरकार करतं, पण हे सरकार अत्यंत प्रभावीपणे करतं आणि कार्यकर्ताच मोठा होऊ नये याची काळजी सरकारच्या मार्फत घेतली पाहिजे. चळवळ वाढली नाही पाहिजे, कारण चळवळी ह्या सत्ता परिवर्तन करत असतात. चळवळी ह्या सत्तेतले लोक खाली खेचून नव्यानं काहीतरी बदल करत असतात. त्यामुळे चळवळीतले लोक वाढले नाही पाहिजे अशी भूमिका प्रत्येकाची सत्ताधाऱ्यांची असते. आणि चळवळी करणाऱ्या लोकांचं पण मला असं वाटतं अलीकडच्या काळामध्ये वैचारिक बैठकीचा अभाव असणं हे पण चळवळी न वाढण्याचं कारण आहे. मुळामध्ये विचार डावा असो की उजवा असो, पूर्वीच्या काळामध्ये तो विचार चूक की बरोबर हा नंतरचा भाग आहे, पण तो विचार वाढण्यासाठी केडरबेस संघटन असायचं, शिबिरं व्हायची, लोकांनी झोकून देऊन सेवाभावी वृत्तीनं काम करायचं. अलीकडच्या काळामध्ये चळवळीमध्ये तितकंसं त्या ताकदीनं सेवाभावी वृत्तीनं समर्पित आयुष्य फार कमी लोकं जगतायत आणि त्याला राजकारणाची किनार लाभली. मग त्यांना राजकीय महत्त्वाकांक्षा, अतिमहत्वाकांक्षा वाढल्यामुळे त्या चळवळी राजकीयदृष्ट्या दावणीला बांधल्या गेल्या आणि राजकीयदृष्ट्या चळवळी दावणीला बांधल्या गेल्यामुळे खाली सगळ्यांची फरफट झाली आणि ती चळवळ फोफावली नाही. मग काय झालं, ज्यांनी चळवळ उभी करायचा प्रयत्न केला त्याला राजकीय महत्त्वाकांक्षा वाढल्यामुळे त्याच्या मतदारसंघाची किंवा त्याच्या जिल्ह्याच्या पलीकडे जाऊन काही करावं अशी भावनाच कुणाची होत नाही आणि त्यामुळे हे वाढलं नाही. वास्तविक पाहता हे सगळं वाढायला खूप मोठं काम केलं पाहिजे, शिबिरं घेतली पाहिजे, त्या त्या भागातले प्रश्न घेतले पाहिजे, कार्यकर्त्यांना ताकद दिली पाहिजे. आता जसं उदाहरणार्थ सोयाबीन कापसाचा प्रश्न हा महाराष्ट्रातला जटिल प्रश्न आहे, या प्रश्नावर कोणीच बोलत नाही. आज महाराष्ट्रामध्ये 1,46,00,000 हेक्टरवर पिकांचा पेरा आहे, पैकी 43-44 लाख हेक्टरवर कापूस सोयाबीन आहे, 43 लाख हेक्टरवर कापूस आहे. एवढं मेजर पीक असताना या पिकाला राजाश्रय नाही. विदर्भ, मराठवाडा, खानदेश म्हणजे यांना राजाश्रय तर नाहीच आहे, पण कोणी प्रश्न पण घेऊन लढत नाही. तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं, मजुरांचं, निराधारांचं संघटन करणं, एकंदरीत गावगाड्याचं संघटन करणं ही अप्रत्यक्ष जबाबदारी आमच्यावर आलेली आहे असं आम्ही समजतो आणि ती जबाबदारी पेलण्याचं एक मोठं आव्हान आमच्यासमोर आहे.
ज्या संघटनेमध्ये तुम्ही आज काम करताय ती त्या संघटनेमध्येच मतभेद आहेत किंवा त्या संघटनेमध्येच फूट पडली आहे अशी चर्चा राज्यभर आहे. आता जेव्हा तुम्ही माझ्या स्टुडिओमध्ये मुलाखतीसाठी येत होता तेव्हा टीव्हीवर एक बाईट चालत होती की ravikanttupkar आणि rajushetty हे एकाच जिल्ह्याच्या एकाच भागाच्या दौऱ्यावर असून सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम लावत आहेत. काय परिस्थिती आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची?
नाही, इथे हा जो आमचा ausa ला आज मोर्चा ठरलेला होता हा आमचा एक महिन्यापूर्वी ठरलेला होता. ज्यावेळी ही सगळी latur जिल्ह्यातली मंडळी माझ्या महामोर्चाला 50,000 शेतकऱ्यांचा मी महामोर्चा काढला नोव्हेंबरमध्ये, तेव्हा ही मंडळी आली, तेव्हा मी यांना तारीख दिली होती ausa च्या मोर्चाची.
होय.
आणि तेव्हा यांनी छान नियोजन केलं, पदयात्रा काढली, 100-150 गावं केले आणि त्याचं चांगलं आज मोर्चा या ठिकाणी झाला. हे पूर्वनियोजित होता. आता बाकीच्यांचं मला माहीत नाही ते कधी आले, काय आले किंवा काय, मला त्याच्याबद्दल काही सांगता येणार
पण दोघांमध्ये मतभेद आहेत अशी जी राज्यात चर्चा आहे त्यावर काय म्हणाल आपण?
नाही. नाही, हे बघा, माणूस म्हटलं की मतभेद असतात, घर म्हटलं की मतमतांतर असतात. आपण ज्या घरात राहतो, नाही, ज्या घरात राहतो त्या घरात नवरा बायकोचं पटत नाही, वेगळी वेगळी मतं प्रत्येकाची असू शकतात.
कबूल करताय तुम्ही?
पण
अच्छा, पण हे महाराष्ट्राला सांगा की का पटत नाही, नेमकं कारण काय?
नाही, मुळामध्ये मी या वृत्तीचा साहेब माणूस आहे की आपल्या काही बोलण्यामुळे चळवळीला गालबोट लागता कामा नये, आपल्या काही बोलण्यामुळे तरुणांचा भ्रमनिरास होता कामा नये.
हां,
म्हणून मी राखून काही गोष्टी बोलतो, मला चळवळीला नख लावायचं नाही आहे. आणि चळवळ उभी करण्यासाठी आमच्यासारख्या लाखो हजारो कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे, घरादारावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे, घरदार उद्ध्वस्त करून आम्ही चळवळीला अनेकांनी वेळ दिलेला आहे. त्यामुळे अनेकांचं रक्त सांडल्यानंतरही चळवळ उभी राहिली, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या चळवळीला असं कुठल्या तरी आपल्या बोलण्याने गालबोट लागू नये ही याची मी काळजी घेत असतो.
दक्षता घेत आहे काय?
हा, मला असं वाटतं की चळवळ ही एका पॉकेटपुरती मर्यादित नसावी, चळवळ ही राज्यव्यापी झाली पाहिजे.
अच्छा, हा तुमचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी महाराष्ट्रभर नाही देशभर संघटन केलं.
देशभर केलं खरे.
त्यांनी कांद्याच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतली, त्यांनी कापसाच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतली, त्यांनी तंबाखूचं आंदोलन केलं, कापसाचं आंदोलन केलं, सगळ्या पिकांच्या ऊसाच्या प्रश्नावर केलं, सगळ्या पिकांच्या बाबतीमध्ये शरद जोशी साहेबांनी सबंध देशभर शेतकऱ्यांचं एक मोठं संघटन बांधलं. मला वाटतं स्वर्गीय शरद जोशी साहेबांनंतर तितकी ताकद कोणताही शेतकरी नेता निर्माण करू शकला नाही, असं माझं मत आहे. कदाचित ते चूक बरोबर असू शकतं, मला माहीत नाही.
हां हां हां.
आणि शरद जोशी साहेबांनी संपूर्ण हयात म्हणजे घरादाराची राख रांगोळी करून हे केलं. मी स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातला विद्यार्थी आहे. मी त्यांच्याबरोबर 5-7 वर्ष काम केलेलं आहे. ते मला सोबत घेऊन फिरायचे. मी त्यांच्या शिबिरांमधून घडलेला विद्यार्थी आहे. त्यामुळं मला या गोष्टीची पूर्ण जाणीव आहे. आणि नवीन पिढीमध्ये जर का आता चळवळ वाढवायची असतील तर विश्वासार्ह चेहरे समोर आणावे लागतील चळवळीमध्ये आणि त्यांची वैचारिक बैठक तयार करावी लागेल. काय होतं, स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जे साहित्य निर्माण केलं त्याच्यानंतर शेतकरी चळवळीचं नवं साहित्यच आलं नाही ना, नवीन कोणी काही लिहिलं नाही. आजही आम्ही शेतकरी संघटनांचे लोक 80चीच मांडणी करतो ना. 1980 साली जी भाषणं करत होतो तीच भाषणं जर आजही आम्ही करत असू तर नवीन पिढी कशी तुमच्या जवळ येईल?
खरं आहे.
आज जग बदललेलं आहे, दुनिया बदललेली आहे, त्यामुळे नवा विचार, नवी मांडणी शेतकरी चळवळीतल्या लोकांकडून पण आमच्यासारख्या लोकांकडून अपेक्षित आहे समाजाला, असं माझं मत आहे. आणि नवीन पिढीसोबत आपल्याला जुळून घेता आलं पाहिजे.
आज आपण मराठवाडा आणि विदर्भ या दोन भागामध्ये सर्वाधिक काम करताना आम्ही पाहतोय आपल्याला. अजून काही पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या नेतृत्वाचा प्रभाव तिकडच्या भागामध्ये पडलेला दिसत नाहीये, हे खरं आहे का?
नाही नाही, असं नाही. उलट मी त्या भागात जास्त फिरलो आहे आतापर्यंत.
अच्छा, हां.
मी ऊसाच्या आंदोलनाच्या निमित्ताने, दुधाच्या आंदोलनाच्या निमित्ताने आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांचे, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उदय आणि प्रभाव हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे.
पश्चिम महाराष्ट्र, हां, हां.
त्यामुळं सोलापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, या सगळ्या पट्ट्यामध्ये ऊस दूध पट्ट्यामध्ये मी गाव टू गाव फिरलेलो आहे. त्यामुळे तिकडेही आमचा प्रभाव खूप आहे. म्हणजे माझ्या गावागावात रिलेशन आहेत. मी अनेक तरुण पोरांना या चळवळीमध्ये आणण्याचं काम केलं, त्यांना उभं करण्याचं काम केलं, त्यांना ताकद देण्याचं काम केलं आणि जेवढी जेवढी ताकद माझ्या परीने देता येईल तेवढं तेवढं मी त्यांना देण्याचा प्रयत्न केला. म्हणून अनेक तरुण पोरं या चळवळीमध्ये आज तुम्हाला दिसतात. तरुणाला तरुण चेहरा लागत असतो, लक्षात ठेवा, आणि त्यांच्या मनातलं तुम्हाला ओळखता आलं पाहिजे.
हां, हां, बरोबर आहे. खरं आहे.
मी पश्चिम महाराष्ट्रातही खूप फिरलो, पण सोयाबीन कापूस पट्ट्यातल्या शेतकऱ्याकडं कुणीच लक्ष देत नाही, विदर्भ मराठवाड्यातलं कडं कुणाचंच लक्ष नाही. हे लक्षात आल्यावर आम्ही अलीकडच्या काही वर्षांमध्ये हा विदर्भ मराठवाडा आणि खानदेशातला एरिया फोकस केला आणि या भागातल्या सोयाबीन कापूस उत्पादकांचं, तूर उत्पादकांचं संघटन बांधणं आणि तरुण पोरांना एकत्रित करण्याचा विडा आम्ही उचललेला आहे आणि त्याला हळूहळू आता यश येताना आम्हाला दिसत आहे.
आज नेमके कोणते प्रश्न घेऊन आपण हा लढा उभा करताय किंवा महाआक्रोश मोर्चे काढताय?
नाही नाही, आजचा Ausa ला जो मोर्चा होता राज्यव्यापी, आता असं आहे की सोयाबीनचा प्रश्न मेजर आहे, कापसाचा प्रश्न एक मेजर आहे.
नाही, आपण राज्यभरात
त्यामध्ये देशामध्ये यावर्षी सोयाबीनचं उत्पादन होणार आहे 100 lakh metric ton.
Correct.
Soybean crush जेव्हा आपण करू त्यातनं 18% तेल बाजूला जाईल, 82% DOC निघेल. देशाचं DOCचं कन्झम्पशन आहे 60 ते 65 लाख मेट्रिक टन, जे पोल्ट्रीमध्ये, फिशरीमध्ये वापरलं जातं सोयाबीन. उरलेली DOC निर्यात करा असं आमचं म्हणणं आहे. सोयाबीन आयात करू नका आणि खाद्यतेल आयात करू नका, तेलावरचं आयात शुल्क वाढवा, या आमच्या मागण्यात बरोबर सोयाबीनचे दर वाढतील. आज काय झाली परिस्थिती, एका एकरामध्ये सोयाबीन सरासरी पावसाचा खंड पडल्यामुळे झाले 4 ते 5 क्विंटल. एका एकराचा खर्च 36,000 रुपये आहे सोयाबीनचा, आणि 4 क्विंटल जर का सोयाबीन झाली <coughs> तर 4,500चा भाव पकडा, 4 चौक 16 वरचे 2 18, म्हणजे लावले 36 आणले 18. ही परिस्थिती आहे ग्राउंड लेवलला. कापसाची पण तशीच परिस्थिती आहे. कापसाचं एका एकरचा खर्च हा 36-40 हजार रुपये आहे.
अच्छा.
सरासरी बागायतदार शेतकऱ्याला 5 क्विंटल कापूस होतो. 6.5 ते 7 हजारापर्यंत भाव आहे. 7 5 35, म्हणजे लावले 40 आणले 35. करोडो शेतकऱ्याचा कापूसच घरी आला नाही. पण आमचं म्हणणं आहे की जो सीटूचा फॉर्म्युला स्वामीनाथांनी दिला होता, उत्पादन खर्च अधिक 50% नफा, त्यानुसार एका क्विंटलचा सोयाबीनचा खर्च 7,500 रुपये आहे, तर त्यात 50% नफा ॲड करून भाव मिळाला पाहिजे आम्हाला. काय चूक आहे? कापसाचा 8,500 रुपये क्विंटलचा उत्पादन खर्च आहे, त्यात 50% नफा ॲड करून भाव मिळाला पाहिजे 12,500पर्यंत. आम्ही काय चुकीची मागणी करतोय?
बरोबर.
अरे तुम्ही आम्हाला उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या, एकही भिकारी योजना तुमची देऊ नका आम्हाला, आम्ही तुमच्या दारात येणार नाही काही मागायला.
क्या बात.
हां, तुम्ही आम्ही लावले 36, तुम्ही आणले 18, आम्ही जगणार कसं? सरकार काय करतंय आमचा खिसा.
या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी सरकार कधी आपल्याला पाचारण करतं का? किंवा कृषी मंत्री असतील?
सरकारने आमच्याबरोबर चर्चा केली. मी सबंध महाराष्ट्राचा दौरा केला मध्यंतरी सोयाबीन कापूस पट्ट्याचा.
हो हो हो.
त्यानंतर मी एक एल्गार रथयात्रा काढली.
होय.
बुलढाण्यामध्ये 375 गावात सभा घेतल्या. 16 दिवसाची यात्रा माझी झाली. प्रचंड आम्ही मेहनत घेतली. 50,000 शेतकऱ्यांचा मोर्चा आम्ही काढला बुलढाण्याला. त्यानंतर मुंबईला आम्ही हजारो शेतकरी घेऊन मंत्रालयाचा ताबा घ्यायला गेलो. सरकारने आमच्याबरोबर चर्चा केली. सरकार काय असं सहज सरकारला वाटलं आणि चर्चा केली असं नाही, आम्ही मंत्रालयाचा ताबा घेणार आहे, सरकार घाबरलं म्हणून चर्चा केली. हां, आणि काही मागण्या त्यांनी मान्य केल्या तत्वतः, पण त्याच्यात पुढे काही फारसं झालं नाही.
अंमलबजावणी होत नाही.
हां, मग मला त्यांनी अटक केली. मी अन्नत्याग आंदोलन केलं. अन्नत्याग करत करत मी याला गेलो मुंबईला, मंत्रालय ताब्यात गेला. सरकारने चर्चा केली. शेवटी चर्चेची दारं तर खुली ठेवावी लागतात, संवाद तर ठेवलाच पाहिजे, संवाद बंद करून चालत नाही. नाही ते म्हणतील हे ॲडामंट आहेत, ही चर्चा करत नाही. आणि मग त्याच्यानंतरही सरकारने काही केलं नाही. मी हजारो शेतकरी घेऊन पुन्हा नागपूरच्या अधिवेशनात गेलो, हल्लाबोल आंदोलन केलं, त्यांनी आम्हाला अटक केली. आता पुन्हा मी सरकारला आज इथून औशातून इशारा दिलेला आहे, बुलढाण्यातून काल दिला की 18 तारखेपर्यंत निर्णय घ्या सोयाबीन कापूस उत्पादकांचा, अन्यथा 19 तारखेला आम्ही गुजरात, मुंबई आणि दिल्लीकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रेन आम्ही अडवणार आहोत, असा सरकारला आम्ही गंभीर स्वरूपाचा इशारा दिलेला आहे. 19 तारखेला सकाळी मी मलकापूर रेल्वे स्टेशनवर गाड्या आम्ही अडवणार आहोत आणि latur मध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते गाड्या अडवणार आहेत.
या मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातली शेतकरी चळवळ आता नव्याने उदयाला येते किंवा जोम धरते असं वाटतं का आपल्याला?
100% प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. जेव्हापासनं मी हे पक्षविरहित सुरू केलं, आमची थीम अशी आहे की गावागावातला शेतकरी पक्षापक्षात विभागला गेलेला आहे, जाती जाती धर्माधर्मात विभागला गेलेला आहे.
हां हां.
त्यामुळं एखाद्या बॅनरखाली आंदोलन केलं की ते म्हणतात आम्ही तुमच्या पक्षाचे नाही, पण त्याला आम्ही स्वरूप असं दिलं की पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी शेतमजूर म्हणून एकत्र येऊ.
हा नारा आम्ही दिल्यावर सगळ्या लोकांचा पाठिंबा मिळायला लागला. तरुण पोरांचा प्रचंड पाठिंबा विदर्भ मराठवाड्यामध्ये मिळतोय. म्हणजे मी पोहोचू शकत नाही, माझ्याकडे वेळ कमी पडतोय, इतका भरभक्कम पाठिंबा आज गावखेड्यातल्या तरुणांचा आम्हाला आहे. आणि मी तुम्हाला 100% सांगतो, या महाराष्ट्रामध्ये एवढी आक्रमक चळवळ, एक वैचारिक बैठक असलेली चळवळ एक दिमाखात मी तुम्हाला उभी करून दाखवतो की नाही पहा.
रविकांतजी, जेव्हा शेतकरी चळवळीमध्ये तुमच्यासारखा कार्यकर्ता आक्रमकपणे काम करतो, त्याचं नेतृत्व मोठं होतं, तेव्हा राजकीय पक्षाचे लोक त्याला पटकीने उचलतात आणि विधान परिषद, विधानसभा, कृषी मूल्य आयोग, अमुक तमुक किंवा मंत्रीपद सदाभाऊला दिल्यासारखं अशी पदं देऊन चळवळ मोडीत काढतात. असंच तुमच्या बाबतीत घडलं तर?
नाही, असं आहे, मला एक सांगायचं आहे की मीही महामंडळाचा अध्यक्ष होतो, पण मी त्या लाल दिव्याला लाथ मारून एसटीने गावाकडे आलेलो आहे. मी महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे, लक्षात घ्या. मी या सगळ्या प्रक्रियेतून गेलेलो आहे. जायचं असतं तर मी तिथे गेलो असतो तर मी आज कॅबिनेट मंत्री झालो असतो. मला ऑफर होती त्यांची त्यावेळेला, लक्षात घ्या.
बुलढाण्यातून आपण लोकसभा लढणार आहात अशी चर्चा सुरू आहे.
लढणार आहे ना, त्यात काय वाईट आहे? मला सांगा, शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी निवडणुका लढू नये का? उलट आमचं असं म्हणणं आहे की लढणारे आणि वैचारिक बैठक पक्की असणारे कार्यकर्ते सभागृहात गेले पाहिजे. आज सभागृहाची अवस्था जी तुम्हाला वाईट दिसते की जिथं प्रश्नांच्या बाबतीत चर्चा होत नाही. पूर्वी तुम्ही अजून मागे जा 10-20 वर्ष, शेतकरी संघटनेचे वामनराव चटप, कम्युनिस्ट पक्षाचे नरसय्या आडाम, गणपतराव देशमुख, किती लोकांची नावं, किती आणि किती हे लोक किती सिरियसली सभागृहामध्ये काम करत होते प्रश्नांच्या बाबतीमध्ये.
ही सगळी जुनी मंडळी त्याच्यानंतर अगदी अगदी. हां.
तो अभाव आता दुर्दैवाने जाणवतो आहे. मग ही लढणारी माणसं सभागृहात असली पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि मला बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आग्रह केला आहे की तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला उतरा. कारण माझं काय झालं, मी 14ला मला शेट्टी साहेबांनी तयारी करायला सांगितलं लोकसभेची, मी तयारी केली. ऐनवेळी त्यांनी भाजपसोबत युती केली, मला जागाच दिली नाही, मग मला थांबावं लागलं.
अच्छा.
लोकांच्या खाली भ्रमनिरास झाला. 14ला मला विधानसभेला तयारी करायला सांगितलं चिखलीतलं, मी जोरदार तयारी केली. ऐनवेळी फॉर्म भरायच्या वेळेला मला त्यांनी सांगितलं की भाजप आपल्याला ती जागा द्यायला तयार नाही, आपल्याला जागा घेता येत नाही, तुम्ही थांबा. पुन्हा थांबावं लागलं. मग मी महामंडळाचा अध्यक्ष झालो. मग मी सदाभाऊचे त्यांचे वाद झाल्यावर मी त्या राजीनामा देऊन महामंडळाचा मी शेट्टी साहेबांची साथ दिली. महाराष्ट्रभर फिरून चळवळ बांधणीचं काम केलं, चळवळ इंटॅक्ट ठेवण्याचं काम केलं. त्यानंतर 19ला त्यांनी मला बुलढाण्यातून लोकसभेची तयारी करायला सांगितलं शेट्टी साहेबांनी, मी जोरदार तयारी केली. त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीची युती केली, मला ती जागा दिलीच नाही. मग खाली लोकांमध्ये परसेप्शन काय जातं की तुम्ही तयारी करता, लढत नाही, याचा अर्थ तुम्ही मॅनेज होता.
हां.
खाली लोक आम्हाला शिव्या घालतात ना, आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यावर आर्थिक आरोप लगेच होत असतो, दुसरा आरोप करण्यासारखा आहे का आपल्यावर?
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण मग युती आघाड्यांच्या खेळात यांच्याकडून जागा मिळत नाही आणि खाली लोकांना वाटतं की हे लढत नाही. त्यामुळे आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी यावर्षी ठरवलेलं आहे की बाबा तुमच्या चळवळीमुळं आम्हाला भरपूर फायदा मागच्या वर्षी झाला, त्याच्या मागच्या वर्षी झाला, यावर्षी अजूनपर्यंत रिझल्ट नाही मिळाला.
परंतु लोकांनी ठरवलेलं आहे की बा एवढा पीक विमा मिळाला आंदोलनामुळं, आम्ही लाट्याकाट्या खाल्ल्या, तुरुंगात गेलो, शेकडो पोलीस केसेस अंगावर घेतल्या, एक प्रशासनावर एक वेगळा दबाव केला, सरकारला कोंडीत पकडलं. मागच्या वर्षी 517 कोटी बुलढाणा जिल्ह्यात मिळून दाखवले, त्याच्या मागच्या वर्षी सोयाबीन कापसाला भाव मिळून दाखवला दिल्लीपर्यंत जाऊन. यावर्षी अजून त्याला तितकंसं यश आलं नाही. त्यामुळे लोकांची इच्छा आहे की मी लढावं आणि माझं न्यायालय लोक आहेत, माझे नेते लोक आहेत, शेतकरी आहेत, ते म्हणतील ते मी करणार. त्यामुळे त्यांच्या आग्रहास्तव मी लोकसभेच्या निवडणुकीत उतरणार आहे. लोक भरभरून वर्गणी देत आहेत. मला आता मिसाळवाडी नावाचं गाव आहे, 1 लाख रुपये दिले परवा दिवशी त्यांनी लोकसभेसाठी निधी म्हणून. गावागावातले लोक पैसे जमा करून या ठिकाणी तयारीला लागलेले आहेत. आणि मला विश्वास आहे, वाडाविरुद्ध गावगाडा, गावगाडा वाचवण्याची ही लढाई आहे. बापाची फासाकडे जाणारी पावलं थांबवणं याच्यासाठीची ही लढाई आहे. आणि ही लढाई चळवळ करून जर सभागृहात जाता आलं तर जाऊ, म्हणजे चळवळ पण करता आली पाहिजे, चळवळीचा बेस पण टिकला पाहिजे आणि चांगली लोक सभागृहातही गेली पाहिजे, ही भावना आमची आहे. आणि 100% लढाई आम्ही जिंकणार.
Latur जिल्ह्यातल्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांबद्दल आणि कामाबद्दल आपल्याला काय वाटतं?
नाही, मला खूप अभिमान आहे latur जिल्ह्याचा. मला <clears throat> काही लोकांकडून एकटं पाडण्याचा प्रयत्न मध्यंतरी झाला, माझं नेतृत्व दाबण्याचा प्रयत्न झाला, मला बदनाम करण्याचा प्रयत्न झाला आणि लोकांमध्ये माझ्याविषयी खोट्या बातम्या पेरण्याचा प्रयत्न झाला की ravikanttupkar भाजपमध्ये जाणार, ravikanttupkar राष्ट्रवादीत जाणार, ravikanttupkar काँग्रेसमध्ये जाणार, ravikanttupkar इकडे जाणार, अशा बातम्या आमच्यातल्या काही लोकांनी पेरल्या.
अच्छा,
आणि मी मात्र माझं काम प्रामाणिकपणे करत होतो आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु जेव्हा मला एकटं पाडण्याचा प्रयत्न झाला तेव्हा महाराष्ट्रातला एकमेव पहिला जिल्हा जर माझ्या मदतीला कोण धावून आला असेल तर तो latur जिल्हा आला.
क्या बात.
आमचे सत्तार पटेल असतील, अरुणदादा कुलकर्णी असतील, आमचे राजेंद्रजी मोरे असतील, आमचे राजकुमार कसबे असतील, नवनाथ शिंदे असतील, ही सगळी मंडळी, आमचे शहाजी आपले जगताप असतील, या सगळ्या मंडळींनी पूर्ण ताकदीने सांगितलं की आमचं आयुष्य आम्ही चळवळीमध्ये खर्च केलेलं आहे, तू काळजी करू नको, महाराष्ट्रातल्या शेतकरी चळवळीचं तुला नेतृत्व करायचं आहे, आम्ही संपूर्ण ताकदीने तुझ्यासोबत आहोत, तुझ्यासोबत झालेला अन्याय आम्हाला माहीत आहे. आणि अतिशय ताकदीने हा latur जिल्हा माझ्या पाठीशी उभा राहिला. त्यामुळं यांनी शेतकरी चळवळीसाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केलेलं आहे या सगळ्या लोकांनी. सत्तारबाई असतील, अरुणदादा असतील किंवा जुनी जाणती वैचारिक बैठक पक्की असलेली केडरबेस मंडळी आहे आणि मला त्यांच्या कामाचा प्रचंड अभिमान आहे.
ही सगळी जुनी जाणती मंडळी आहे चळवळीतली.
मी आज भाषणात सांगितलं, माझ्यासोबत काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मी घरात घुसून एखाद्याच्या हातपाय तोडल्याशिवाय राहणार नाही. मला माझी चळवळ महत्त्वाची आहे, मला माझी माणसं महत्त्वाची आहे. लढणारी माणसं साहेब पुन्हा पुन्हा तयार होत नाही हो.
खरं आहे.
या माणसांना जपलं पाहिजे, या माणसांना टिकवलं पाहिजे, ही भावना माझ्या मनामध्ये आहे. म्हणून मी या लोकांच्या पाठीशी ताकदीने उभा राहतो, ती मंडळी माझ्या पाठीशी ताकदीने उभा राहतात.
या निमित्ताने आज आपण महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना काय आवाहन करू इच्छिता?
मी राज्यातल्या शेतकऱ्यांना एकच सांगेन की बाबांनो, एकतर लढायला कोणी आजकाल तयार होत नाही. पूर्वीसारखं आता घरादारावर तुळशीपत्र ठेवून चळवळीसाठी समर्पित आयुष्य करायला फार बोटावर मोजण्याइतके लोक शिल्लक आहेत. त्यामुळे चळवळी टिकल्या पाहिजे, लढणारे लोक टिकले पाहिजे. जी माणसं तुमच्यासाठी लढतात ना त्या लोकांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे राहिलं पाहिजे, हे मी आवर्जून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगेन. जातीच्या नावावर जसं आपण पटकन एकत्रित येतो तसं मातीच्या नावावर पण आपण एकत्रित आलो पाहिजे. जात, धर्म, पंथ, पक्ष बाजूला ठेवा आणि आपला गावगाडा वाचवण्यासाठी, आपल्या मूळ प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आपले शेतकरी म्हणून एका ठिकाणी या, असं माझं तुम्हाला आव्हान आहे. आणि शेतकऱ्याच्या पोरांनाही सांगेन की बापाच्या गरिबीचं कारण शोधा, बापाच्या घामाचं दाम मिळवण्यासाठी आणि मायचं पुसणारं कुंकू वाचवण्यासाठी या शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, नाना पाटलांचा अवतार घेऊन सहभागी व्हा, अशी माझी त्यांना विनंती आहे.
धन्यवाद. तर हे होते शेतकरी नेते रविकांतजी तुपकर. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची आणि आशादायी बाब आहे की शेतकरी नेते, शेतकरी चळवळ मोडीत निघत असताना सुद्धा एक नवा उमदा कार्यकर्ता, एक नवा शेतकरी नेता अत्यंत जोमाने, अत्यंत उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना साथ घालतोय आणि शेतकऱ्यांचे प्रश्न शासनाच्या, केंद्र शासनाच्या दरबारामध्ये मांडून शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावतोय. त्यांचे विचार आपण सर्वांनी ऐकले. आपल्या सर्वांच्या वतीनं आणि रिंगांच्या वतीनं रविकांतजी, मी आपलं हार्दिक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो की आज आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपल्या भावना लोकांपर्यंत पोहोचल्यात. धन्यवाद.
Thank you.